चाकात हवा नाहीये, पैसे पडले आहेत असं सांगून जर कोणी तुम्हाला कारमधून खाली उतरायला भाग पाडत असेल तर सावधान. हे सर्व बतावणी टोळीचे कारनामे असू शकतात. त्यांचा डोळा तुमच्या गाडीतल्या वस्तूंवर असू शकतो. पुण्यात अशा काही घटना घडल्या असून कार चालकांनी लाखोंना मुद्देमाल गमावला आहे. रास्तापेठ परिसरात कारच्या चाकाजवळ पैसे पडल्याचे सांगून चोरांनी चालकाला खाली उतरवले. दरवाजा उघडला असल्याची संधी साधून मोबाईल आणि महत्वाची कागदपत्रे चोरली. विमाननगरमध्ये मालकाचे पैसे पडले आहेत असं सांगून चालकाला फसवले. तो खाली उतरल्यावर दुसऱ्या बाजूने कारमधील किमती मुद्देमाल चोरून नेला. आणखी एका ठिकाणी चाकात हवा कमी आहे असं सांगून चालकाला खाली उतरवले आणि कारमधील रोख रक्कम व मोबाईल पळवले. त्यामुळे गाडीत बसताना दरवाजे लॉक ठेवा. अनोळखी व्यक्तीच्या बोलण्यावर लगेच विश्वास ठेवू नका. गाडीत ठेवलेले किमती मुद्देमाल शक्यतो लपवून ठेवा. तसेच संशयित हालचाली दिसल्यास तत्काळ एक शून्य शून्य नंबरवर कॉल करा. अशी घटना तुमच्या मित्र नातेवाईकांसोबत होऊ नये यासाठी ही रील जास्तीत जास्त शेअर करा.